कसे आहेत मित्रांनो? हसताय ना? हसतच राहायला हवं आणि त्यासोबत महाराष्ट्राभर भटकत राहायला हवं. आज आपण जातोय गोव्याला. गोवा हे नाव तर सर्वांनाच माहिती आहे, पण तुम्ही आता बोलाल, पावसातून गोव्याला? थांबा थांबा, स्किप नका करू. पावसातून गोव्यालाच, पण गोवा बीचवर नाही. गोव्यामध्ये असे चार चांगले ठिकाण आहेत, त्या ठिकाणी आपण जायचं आहे. चला तर मग आपण जाऊया आज पावसातला गोवा बघायला आणि गोव्यातील हे चार पर्यटन स्थळ बघायला. चला मग आज एन्जॉय करूया गोव्यातील पाऊस. गोवा म्हणजे नुसतं बीच नव्हे, पावसाळ्यात गोव्यात येईल खरी मजा ज्या चार ठिकाणी. चला तर मग बघूया हे चार ठिकाण. मित्रांनो, गोव्याला लोक बीच पाहायला जातात. सागरांच्या लाटांवर स्वार होऊन ते आपले दुःख, टेन्शन विसरण्यासाठी जातात. काही लोक गोव्याला तर फक्त एन्जॉय करायला जातात. गोव्यात असे अनेक स्पॉट आहेत जिथे तुम्ही पावसाळ्यातही भेट देऊ शकता. गोव्याला निसर्ग सौंदर्याचा वारसा लाभला आहे. समुद्र किनाऱ्यापासून सुंदर इथली वास्तुकला, इथली जंगले, मसाल्यांच्या बागा आहेत. गोव्यात पाऊस जास्त असल्याने तिकडे समुद्र किनाऱ्याकडे फारसे जाऊ देत नाहीत. त्यामुळे पावसाळ्यात जर गोव्याला जायचं असेल तर हे चार ठिकाणी तुम्ही नक्की जाऊ शकता. चला तर मग बघूया गोव्यातील पावसाळ्यात फिरण्याचे हे चार पर्यटन स्थळ. नंबर 1, अरवालेम गुहा. महाभारत काळातील गुहा गोव्यात आहे. पांडवी द्रौपदीसोबत गोव्यात आले होते. ही लेणी उत्तर गोव्यातील संकलिंग गावात आहे. पांडव त्यांच्या वनवासाच्या काळात या लेण्यामध्ये राहत होते. या लेण्यामध्ये पांडवांचे अस्तित्व सिद्ध करणारा कोणताही पुरावा नसला तरीही स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की ह्या गुहा 7व्या शतकात बांधल्या गेल्याचे इतिहासकार सांगतात. नंबर 2, कातळशिल्प. ज्यांना ऐतिहासिक गोष्टी आवडतात ते गुजरात, राजस्थानला भेटी देतात. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की गोव्यातही ऐतिहासिक खजाना दडलेला आहे. गोव्यातील अनेक पठारांवर कातळशिल्प पाहायला मिळतात. मित्रांनो, गोव्यातील रिवोना येथील कुशावती नदीच्या काठावर वसलेले उसगलिमल हे असेच एक ठिकाण आहे. या ठिकाणाला तुम्ही पावसात सुद्धा भेट देऊ शकता आणि गोव्यातील पावसाचा आनंद घेऊ शकता. नंबर 3, अंथन डॅम. गर्दीपासून दूर एखादा शांत ठिकाणी जायचे असेल तर तुम्ही अंथन डॅमवर जाऊ शकता. हे ठिकाण नैसर्गिकरित्या अतिशय सुंदर आणि शांत. परिनिरीक्षक आणि छायाचित्रण प्रेमीसाठी हे ठिकाण नंदनवन मानले जाते.
मग एक दिवस नक्कीच या. नंबर 4, दूधसागर धबधबा. मित्रांनो, गोव्याला भेट देऊन जर दूधसागर धबधबा पाहिला नाही तर गोव्याला येणे अपूर्ण मानलं जाईल. दूधसागर धबधबा हा गोव्यातील सर्वात मोठा धबधब्यांपैकी एक धबधबा आहे. हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटन मोठ्या संख्येने येथे गर्दी करतात. दूधसागर धबधबा वर्षभर वाहत असतो. गोवा कर्नाटक सीमेवर स्थित दूधसागर धबधबा 130 मीटर उंचीवरून पडतो. मांडवी नदीने तयार झालेल्या दूधसागर धबधब्याचे पाणी दुधासारखे पांढरे दिसते. पर्वत आणि हिरवाईने वेढलेला हा धबधबा खरोखरच सौंदर्याचा अप्रतिम नमुना आहे. म्हणून एक दिवस गोव्याला जाऊन या ठिकाणी नक्कीच भेट द्या आणि पावसाचा पुरेपूर आनंद घ्या. मग मित्रांनो, कशी वाटली ही आजची चार ठिकाणे? जर तुम्हाला पावसात गोव्याला जायचं असेल ना, तर ह्या चार ठिकाणी नक्की जा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.